जय महाराष्ट्र मंडळी, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जे प्रवेश करत आहेत तेच आता सोडूनही जात आहेत. नक्की घडलंय काय आणि शिंदे साहेबांना तुमचं पद तुम्हालाच लख लाभो असं कोणी म्हटलंय आणि राजीनामा कोणी दिलाय ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केला, सत्ता बदल झाली आणि उपमुख्यमंत्री पद एकनाथ शिंदे यांना घ्यावं लागलं. मुख्यमंत्रीपदी असताना ज्या प्रकारे निधी वाटप केला जायचा, ज्या प्रकारे कार्यकर्त्यांची कामं व्हायची ती आता होताना दिसत नाहीत. तर सत्तेसाठी ज्यांनी प्रवेश केला होता ते आता पक्ष सोडताना दिसत आहेत. महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या सेनेमधून ज्यांना या ठिकाणी असं म्हटलं जातं की जबरदस्तीने पक्षप्रवेश करावा लागतो, बऱ्याच फायली त्यांच्याकडे पेंडिंग आहेत, त्यामुळेही त्या क्लिअर करण्यासाठी पक्षप्रवेश करावा लागतो. असं सर्व काही असताना आता मात्र उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश करणाऱ्यांची संख्या हळूहळू वाढू लागलेली आहे. ज्या पद्धतीने ठाकरेंना सोडण्याचं कारण ही मंडळी बघत होती, त्याच पद्धतीने आता शिंदेंना सोडण्याचं कारणही या ठिकाणी बघितलं जात आहे. शिंदे साहेब, आम्ही जन्म दिलेल्या लोकांना तुम्ही आमच्याच डोक्यावर बसवत असाल तर तुमच्या पक्षाचे हे पद आम्हाला नको आहेत. माझ्याच कार्यकर्त्याला तुम्ही मला न विचारता पक्षात का घेतलं असं म्हणत जिल्ह्याचं संपर्क प्रमुख पद आपल्याला नको आहे, हे तुम्हालाच ठेवा आणि तुमचं पद तुम्हालाच लख लाभो असे शिंदे यांना खडे बोल शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानंतर बाजीराव दराडे यांनी सुनावलेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी जो 9 ऑगस्ट रोजी मारुती मेंगाळ यांचा अकोले येथे पक्षप्रवेश झाला होता, यापूर्वीच त्या पक्षप्रवेशासंदर्भामधली बातमी समोर आली होती की ज्यांनी प्रवेश केला होता त्यांनी नंतर सांगितलं होतं की आम्ही पक्षप्रवेश केलाच नाही, म्हणून मारुती मेंगाळ हे तोंडघशी पडल्याची समोर आलं होतं. अशातच आता शिर्डी लोकसभा ज्या क्षेत्राचे संपर्क प्रमुख यांनी शेकडो पदाधिकाऱ्यांसह राजीनामा दिलेला आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा एकदा आपण या ठिकाणी पक्षप्रवेश करणार असल्याचं त्यांनी बोललेलं आहे. हजारो कार्यकर्ते आपल्या पाठीमागे उभे आहेत आणि मारुती मेंगाळ यांना शिंदेने प्रवेश का दिला हे आपल्याला अजूनही पटलेलं नाही आहे. त्यामुळे शिंदे साहेब, तुम्ही दिलेलं पद तुम्हालाच ठेवा, तुमच्या सेनेमध्ये काय चालतंय तुम्हालाच माहिती नाही आहेत. या ठिकाणी स्वार्थी लोक जमा झालेत असे खडे बोल सुनावत दराडे यांनी पदाचा राजीनामा देत 200 गाड्याचा आपण मातोश्रीवर जाणार असल्याचं म्हटलं आहे.